होते मला सांगा की वाल्मिक करड आणि धनंजय मुंडे जे आहेत निवडणूक प्रचारादरम्यान रात्री दोन वाजता धनंजय पाटील भेटले देखील त्यांनी म्हटलं दोन दो तास जवळपास त्यांच्यात चर्चा झाली हे बघा जरांगे कुठंतरी काहीतरी चुकीचं सांगायचं सा, काहीतरी दिशाबोल करायचं जरांगेचं कामच आहे खर तर, तर जरांगेने त्यावेळी का सांगितलं नाही की धनंजय मुंडे आणि वाल्मिक करार निवडणुकीच्या वेळी मला भेटले असं निवडणुकीच्या वेळेत का नाही सांगितलं त्यावेळेस काय जरांगीनी काही के सेटलमेंट केली होती का मराठा समाजाने तर जरांगीला याचा झाप विचारला पाहिजे तो संध्याकाळी दोन दोन तीन तीन वाजता ओबीसी नेत्यांना कस काय भेटू शकतो या नेत्यांच्या विरोधात बोलतो त्या नेत्यांना तो कस काय भेटू शकतो आणि त्यावेळी भेटल्याच्या नंतर मराठा नेत्यांना मराठा कार्यकर्त्यांना मराठा समन्वयकांना त्यांनी का नाही सांगितलं म्हणजे नक्कीच याच्यामध्ये काहीतरी त्यावेळेस त्यांनी काहीतरी तोडपाणी केली असेल जरांगीला काही खोकं वगैरे मिळाला असेल म्हणून त्यावेळेस आता जरांगी पुन्हा फडफड करायला लागला म्हणजे संपल्याला विजयत आलेला दिवा फडफड करत असतो अशी जरांगीची अवस्था झाली त्यामुळे जरांगीनी मागच्या कुठल्याही गोष्टी सांगण्याला काही अर्थ नाही त्याच्यावर कोणाचाही विश्वास नाही विजय वजेटिवार हे काही म्हणजे माकड उठतात आणि काही बोलतात असं विजय वजे उपमा यांना माकडाची उपमाटलं खर तर माकडी उपमा जरांगे यांना अत्यंत आणि एकदम व्यवस्थित सूट होती कारण की जरांगीत जरांगी माकडासारखे दिसतात ना विरजी वडेट्टीवार देखना गोरापान गोरा ओबीसी गोरा ओबीसीचा नेता आहे जरांगेनी तोंड अगोदर आरशात बघावं आणि कोण माकड आहे नंतर बघावं वडेतिवारांची बरोबरी करायला जरांगेला सात जन्म घ्यावा लागतील वडेट्टीवार गेल्या अनेक वर्षापासून संविधानिक पदावर काम करतात या जरांगे पाचवी नापास पाच जरांगी वडेटीवारांची काय बरोबरी करणार आहे याची भाषा काय बोलतोय काय वडिलांप्रमाणे असणाऱ्या माणसाला जर ह्या भाषेत बोलत असेल तर मराठा नेत मरा माझं मराठा समाजाला आवाने हो तुमचा जरांगी काही बोलायचं जर। तुम्ही ते खपून घेता आणि आमच्यासारखं कोण एखादा जर वेगळं गेलं तर तुम्हाला राग नाही आला पाहिजे म्हणजे आमच्या महंताविषयी तुम्ही वेगळं बोलायचं तुमच्या महंता महताने जातीवाद केला तरी तुम्ही त्याला पाठीशी घालायचं तुमच्या जरांगीने आमच्या ओबीसीने त्याला म्हणजे वेगवेगळ्या याच्यात संबोधायचं याच्यात त्याचा हे करायचा आणि तुम्हाला जरांगीची एवढा फोका येण्याची गरज नाही ना अगोदर तुमच्या जरांगीला ज्ञान द्या अगोदर जरांगीला भाषा शिकवा एकतर हिंदी येत नाही एकतर बोलताना कुठतरी आरवाची आणि शिळगाळ करण्याची भाषा येते अगोदर जरांगीला कुठेतरी ट्युशन त्यांनी मराठ्यांनी लावलं पाहिजे नंतर जरांगीने बोललं पाहिजे Gracias.